नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आणि निधीला मान्यता प्रकाशरावांनी सांगितलं, ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी, तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवशी बटणं दाबा कचा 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 कचा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आखडता येईल तेवढं. हा
पाहिजे तेवढा निधी देतो, पण तुम्ही कचाकचा बटणं दाबा म्हणजे मला निधी देताना बरं वाटेल, नाहीतर माझा हात आखडता येईल. आचारसंहितेच्या काळातच उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वादग्रस्त वक्तव्य. उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी जाणले जातात, मात्र हा स्वभाव कधीकधी अडचणीतही आणू शकतो. याचं ताजं उदाहरण म्हणजे अजित पवारांनी इंदापूरमध्ये केलेलं वक्तव्य. आम्ही तुम्हाला निधी देतोय, त्यामुळे ईव्हीएम मशीनचं बटणं पटापट दाबा, तसं झालं नाही तर आम्हाला देखील हात आखडता घ्यावा लागेल, असं अजित पवार म्हणाले. ते इंदापुरात बोलत होते. आम्ही केलेल्या कामाला तुम्हाला फायदा होईल, पण जेव्हा तुम्हाला फायदा होईल तेव्हा कुणामुळे फायदा झाला हे विसरू नका. विकास कामासाठी लागेल तेवढा निधी आम्ही देऊ, पण जसा आम्ही पाहिजे तेवढा निधी देतो त्याप्रमाणे मशीनमध्ये देखील कचाकचा बटन दाबा, म्हणजे मला निधी द्यायला बरं वाटेल, नाहीतर माझ माझा हात आखडता येईल, असं अजित पवार म्हणाले.
म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आखडता येईल तेवढं. हा.